ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस सहावा, अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग सारांश. अर्जुन अज्ञानामुळे अंध झाला आहे हे ध्यानात येऊन देखील श्रीकृष्णाने त्यावेळी मौन बाळगले. भावनाविवश झालेला अर्जुन रणभूमीवरून निघून जाण्याची भाषा बोलू लागला. त्याला त्या युद्धाचे फक्त दुष्परिणाम दिसत होते. त्याला असे वाटले की ह्या रणभूमीचा त्याग केला तरच आपले कल्याण होईल. या युद्धामुळे आपल्या कुळाचा नाश होणार आहे आणि ह्या नाशाचे पातक माझ्या माथी येईल व श्रीकृष्ण आपल्याला सोडून जाईल असे त्याला वाटले. श्रीकृष्णाचा विरह आपल्याला सहन होणार नाही आणि म्हणून ह्या युद्धभूमीचा त्याग करणेच योग्य आहे अशी त्याची धारणा झाली. अर्जुनाला वाटले हे पाप इतके भयंकर आहे की त्यामुळे आपले कुलाचरण बिघडून कोणी कोणाचे ऐकणार नाही व कोणाच्याच वागण्याला धरबंध राहणार नाही. स्त्रिया स्वैराचारी होतील, संपूर्ण कुळ नरकात जाईल आणि त्या नरकातून कल्पांतापर्यंत कोणाची सुटका होणार नाही. महाविनाशी व पापदायक असे हे युद्ध न केलेलेच बरे असे त्याला वाटले. युद्ध करण्यास आपण कसे असमर्थ आहोत हे भगवंतांना सांगताना त्याला रडू कोसळले आणि त्याने रथातून जमिनीवर उडी मारली. त्याने आपली शस्त्रास्त्रे टाकून दिली आहेत असे संजयाने धृतराष्ट्राला सांगितले. अर्जुनाची ती दयनीय अवस्था पाहून भगवंत त्याला तत्वज्ञानाचा उपदेश कशा रीतीने करतील ते उत्सुकतेने ऐका असे ज्ञानेश्वर श्रोत्यांना सांगत आहे. अध्याय पहिला, अर्जुन विषादयोग. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशू सकलार्थ मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपू निर्दोष मिरवीत असे. स्मृती तेची अवेव देखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर जेथ साहित्य वाणे सपूर उजाळाचे.
देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका, त्याची ऋणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरविती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. निवृत्तीनाथांचे दास असलेले ज्ञानेश्वर म्हणतात, वेदांनी ज्याचे प्रतिपादन केले आहे अशा मूल स्वरूप ओंकाराला म्हणजे निर्गुण ब्रह्माला वा आत्मरूपाला माझा नमस्कार असो. आपल्या स्वरूपाचा अनुभव आपणच आणून देणाऱ्या म्हणजे स्वतःच जाणणाऱ्या स्वसंवेद्य आत्मरूपा तुझा जय जयकार असो. सर्वांच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा गणेश तूच आहेस. महान श्रोते हो, ऐका. शब्द ब्रह्म असलेले संपूर्ण वेद हीच त्या गणेशाची उत्तम मूर्ती होय. स्वर व <clears throat> व्यंजने ही त्या मूर्तीची सुंदर अशी कांती होय. स्मृतिग्रंथ हे त्या मूर्तीचे अवयव आहेत. त्या स्मृतींच्या अर्थसौंदर्याने ते अवयव लावण्याची केवळ खाणच बनले आहेत. अष्टादश म्हणजे 18 पुराणे हे त्या मूर्तीवर चढविलेले अलंकार आहेत. त्यांच्या पदपद्धती ही कोंदणे असून त्यातील प्रमेये वा सिद्धांत वाक्ये हे त्यात जडविलेले हिरे आहेत. उत्तम पदरचना हे त्या मूर्तीचे आभूषित वस्त्र आणि त्यातील शब्दरचनेमधील अलंकार हे त्या वस्त्राचे उजळ व तलम असे तंतू आहेत. आता त्यातील काव्य आणि नाटके पहा. त्यांची कौतुकाने योजना करावी म्हटले तर ती करगोड्याच्या घागऱ्यांच्या ठिकाणी होते आणि त्यातील अर्थ हा त्या घागऱ्यांचा मंजुळ ध्वनी होय. निपुणपणे पाहिले तर त्यातील प्रमेय वा सिद्धांत ही त्या घागऱ्यातील रत्ने शोभतात. व्यासादिकांची बुद्धी हीच त्यावरील मेखलेच्या ठिकाणी म्हणजे कमरेच्या शेल्याच्या ठिकाणी शोभते आणि त्या बुद्धीचा सरलपणा मेखलेच्या पदराच्या शेंड्याप्रमाणे झळकतो. देखा षड्दर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कू तोची फरशू नीती भेदू अंकुशू वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू तो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकाचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्मकरू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय हस्तू.
देखा विवेकवंतू सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृत मुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसपणे एक वटत इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुगुटी सुगंधे शोभती भली. आकार चरण युगुल उकार उदार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. आता असे पहा की सहा शस्त्रे सहा शास्त्रे हेच गणपतीचे सहा हात होय आणि म्हणून त्यातील भिन्न भिन्न अभिप्राय ही त्या त्या हातातील निरनिराळी शस्त्रे होय. तर्कशास्त्र हा फरशू, न्यायशास्त्र हा अंकुश आणि वेदांतशास्त्र हे गोड व रसाळ अशा मोदकाच्या ठिकाणी शोभते. वार्तिककारांच्या प्रवचनांचे स्वभावतःच खंडित झालेले बौद्ध मत हे एका हातात असणाऱ्या मोडक्या दाताच्या ठिकाणी शोभते. मग कल्याणकारक व वरदायक असा जो हस्त तो सत्कारवाद म्हणजे ब्रह्मविषयक वाद होय. धर्म आणि प्रतिष्ठा यांची स्थापना या अभय हस्तापासून होते. ज्या ठिकाणी महासुखाचा परमानंद आहे तो अतिनिर्मल विवेक विचार हाच सरळ सोंडेचा सोट होय. तसेच उत्तम संवाद हा सरळ व शुभ्र दातांचे ठिकाणी असून ज्ञानदृष्टी म्हणजे त्या विघ्नराजाचे सूक्ष्म नेत्र आहे. पूर्व व उत्तर ह्या मीमांसा मला कानांच्या ठिकाणी भासल्या असे ज्ञानेश्वर म्हणतात. बोधामृत हा गंडस्थळातून निघणारा मद व त्याचे सेवन करणारे मुनी हे भ्रमर होय. त्या मीमांसांमधील प्रमेय ही गंडस्थळावरील पोवळ्यांच्या ठिकाणी असून एकाच तात्पर्याचे द्वैत अद्वैत सिद्धांत हे गंडस्थळाच्या ठिकाणी शोभतात. त्या गंडस्थळावरील मुकुटातील सुगंधी व टवटवीत फुले म्हणजे ज्ञान मकरंदाने परिपूर्ण असलेली दशोपनिषदे होय. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.